जर तुम्हाला नॅचरली कन्सीव्ह व्हायचं असेल तर त्यासाठी एक्सरसाइज हे तुमच्या रुटीनमध्ये असणं, तुमच्या दैनिक कार्यक्रमामध्ये इन्क्लूड असणं खूप खूप जास्त गरजेचं आहे. आज या व्हिडिओमध्ये मी असे 10 एक्सरसाइजेस सांगणार आहे जे तुमची फर्टिलिटी खूप छान प्रकारे इम्प्रूव्ह करतील आणि तुम्हाला लवकरात लवकर गुड न्यूज मिळू शकेल. नमस्कार, मी doctor Pallavi Suryavanshi, MD Ayurveda doctor, holistic fertility counsellor, Marma Ayurveda आणि पंचकर्म क्लिनिक, अंबेगाव बुद्रुक, पुणे येथून. बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडतो की एक्सरसाइज केल्यामुळे कसं काय बरं फर्टिलिटी होऊ शकते किंवा कशी काय तुमची रिप्रोडक्टिव्ह हेल्थ इम्प्रूव्ह होऊ शकते, ह्याचा काय संबंध आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पहिल्यांदा हे सांगणार आहे की एक्सरसाइज तुम्हाला कशा प्रकारे मदत करणार आहे आणि त्यानंतर सेकंड हाफमध्ये मी तुम्हाला असे 10 एक्सरसाइजेस सांगणार आहे ज्यामध्ये योगासनं आहेत आणि प्राणायामाचे जे प्रकार आहेत जे की डायरेक्टली तुमची रिप्रोडक्टिव्ह हेल्थ इम्प्रूव्ह करतात, तुमची स्पर्म आणि एग क्वालिटी इम्प्रूव्ह करण्यासाठी तुम्हाला मदत करतात आणि तुम्हाला लवकरात लवकर नॅचरली कन्सीव्ह करण्यासाठी सुद्धा मदत करतात. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपल्या मुख्य विषयाकडे वळूया. तर कसं काय एक्सरसाइज तुमची रिप्रोडक्टिव्ह हेल्थ चांगली करतो? पहिली गोष्ट म्हणजे स्ट्रेस. सो आजकालचं जे आपलं लाईफस्टाईल आहे तर त्याच्यामध्ये स्ट्रेस हा एक खूप मोठा फॅक्टर झालेला आहे आणि हा स्ट्रेस डायरेक्टली तुमची एग क्वालिटी आणि स्पर्म क्वालिटी खराब करतो आणि त्यामुळे नॅचरली कन्सीव्ह होण्याचं तुमचं जे स्वप्न आहे किंवा तुम्हाला जे आई-बाबा होण्यासाठी जो अडथळा येतोय मोठा, तो हा स्ट्रेस आहे. त्यामुळे ज्यावेळी तुम्ही तुमच्या रुटीनमध्ये एक्सरसाइज इन्क्लूड करता त्यावेळेला हा स्ट्रेस बऱ्यापैकी कमी होताना दिसतो. स्ट्रेस, अँझायटी रिलीव्ह करण्याचं काम ह्या एक्सरसाइज थ्रू केलं जातं. त्यामुळे जेव्हा तुम्ही एक्सरसाइज करता त्यावेळेला फिजिकल फिटनेससोबतच मेंटल फिटनेससुद्धा तुम्हाला छान मिळवता येऊ शकतो आणि त्यामुळे एग क्वालिटी चांगली व्हायला, स्पर्म क्वालिटी चांगली व्हायला मदत होते आणि नॅचरल कन्सीव्ह होण्याच्या दिशेने तुमचं एक पाऊल पुढे पडतं. तो हा एक खूप मोठा फायदा एक्सरसाइज केल्यानंतर मिळतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे कॉमनली दिसतं आजकाल, मोस्टली स्त्रियांमध्ये दिसतं, ते म्हणजे हॉर्मोनल इम्बॅलन्स. तर हॉर्मोनल इम्बॅलन्स म्हणजे काय होतं, तर शरीरातील जे अवयव आहेत, ज्या ग्लँड्स आहेत, जे हे हार्मोन्स सिक्रीट करत असतात, तर त्या ग्लँड्स प्रॉपरली काम न करता एकतर हार्मोन्स हे जास्त प्रमाणात सिक्रीट करतात किंवा मग कमी प्रमाणात सिक्रीट करतात. ज्यावेळी तुम्ही नियमित व्यायाम करता, नियमित एक्सरसाइजेस करता, त्यावेळेला त्या त्या ऑर्गन्सचं म्हणजे ओव्हरऑल शरीरातील सर्वच ऑर्गन्सचं ब्लड सर्क्युलेशन हे चांगलं व्हायला मदत होतं आणि त्या ग्लँड्सना व्यवस्थित ब्लड सर्क्युलेशन मिळाल्यामुळे त्यांचं जे सिक्रिशन आहे ते नॉर्मलाइज होण्यासाठी सुद्धा मदत होते. आणि त्यामुळे जेव्हा तुम्ही रेग्युलरली एक्सरसाइजेस करता तेव्हा तुमचे हॉर्मोन्स आपोआपच नॉर्मल व्हायला मदत होतात. त्यातही जर का तुम्हाला PCOD, PCOS ह्या प्रकारचा काही त्रास असेल तर त्यावेळेला आपण जे एक्सरसाइजेस सजेस्ट करतो तर ते असे असतात की ते तुमच्या रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्सवरती काम करताना दिसतात आणि त्यामुळेच तिथले जे हॉर्मोन्स आहेत, तिथलं जे ब्लड सर्क्युलेशन आहे ते चांगलं व्हायला मदत होते. त्यानंतर तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला एक्सरसाइजेस केल्यामुळे मिळते ती म्हणजे एग आणि स्पर्म हे योग्य प्रकारे रिलीज होणं, ओव्ह्युलेशन जे आहे ते व्यवस्थित होणं, ह्या गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा एक्सरसाइजेसवरती डिपेंड राहतात. कारण अगेन तुमचे जे रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स आहेत त्यांची मुवमेंट्स छान व्हायला लागते, तिथली जी आकुंचन प्रसरण ही प्रक्रिया आहे ती नियमित होण्यासाठी मदत व्हायला लागते आणि त्यामुळेच चांगल्या क्वालिटीचं एग, चांगल्या क्वालिटीचं स्पर्म हे एक्सरसाइज केल्यामुळे रिलीज होताना दिसतं. त्यानंतर डिटॉक्सिफिकेशन हा एक घटक जो आहे, आपल्या शरीरामध्ये खूप सारे टॉक्झिन्स साठलेले असतात. आजकालचं जे आपलं खानपान आहे, राहणीमान आहे, तर त्याच्यामुळे काय होतं की बरेचसे जे टॉक्झिन्स आहेत ते आपल्या शरीरात साठलेले असतात. जेव्हा आपण एक्सरसाइज करतो त्यावेळेला बऱ्याचदा घामावाटे ह्यातले बरेचसे टॉक्झिन्स हे शरीराबाहेर टाकले जातात आणि त्यामुळे शरीर शुद्धीकरणाची जी प्रक्रिया आहे ती सुद्धा एक प्रकारे कंप्लीट केली जाते. त्यानंतर खूप महत्त्वाचं म्हणजे डायबिटीज इंड्युस्ड इन्फर्टिलिटी असेल तर ह्यामध्ये सुद्धा एक्सरसाइजचा खूप फायदा होतो, कारण डायबिटीज पेशंटना आपण नियमित एक्सरसाइज करायला सांगतो आणि त्यांची ब्लड शुगर ही कमी होताना दिसते. त्यामुळे बऱ्याचदा PCOD किंवा PCOS असेल तर अशा स्त्रियांमध्ये सुद्धा त्याच्यामुळे डायबिटीज झालेला दिसून येतो. तर ह्या दोन्ही गोष्टींमध्ये म्हणजे PCOD, PCOS यामध्ये सुद्धा आणि सोबतच जे डायबिटीज आहे त्यामध्ये सुद्धा त्यांना रिलीफ मिळतो. जे लेवल्स वाढलेले आहेत, BSLच्या लेवल्स वाढलेले आहेत, ब्लड शुगर लेवल, तर तीसुद्धा कमी होण्यासाठी मदत होते आणि मग त्यांचा फर्टिलिटीचा प्रवास हा सोपा झालेला आपल्याला दिसून येतो. चला तर आपला हा जो फर्स्ट पार्ट होता यामध्ये आपण आता बघितलं की इतके सारे फायदे आपल्याला फक्त रेग्युलरली एक्सरसाइज करण्यामुळे मिळतात. त्यामुळे मग नक्कीच आपण आपल्या डेली रुटीनमध्ये एक्सरसाइज आणणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यातल्या त्यात जेव्हा तुम्ही फर्टिलिटीसाठी ट्राय करत आहात, नॅचरली कन्सिव्ह होण्यासाठी प्रयत्न करत आहात, तर तेव्हा तर तुम्ही डेफिनेटली एक्सरसाइज करणं गरजेचंच आहे. आपलं जे होलिस्टिक फर्टिलिटी प्रोग्राम आहे ज्याच्या रेग्युलरली आपण एक फ्री वेबिनार्स घेत असतो, तर त्यामध्ये आपण हा आसन हा एक पार्ट इन्क्लूड केलेला आहे. तुम्हाला जर हे फ्री वेबिनार जॉईन करायचं असतील तर कमेंटमध्ये आपल्या जी कम्युनिटी आहे व्हॉट्सअप कम्युनिटी, त्याची लिंक शेअर केलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही कम्युनिटी जॉईन करू शकता. त्यामध्ये तुम्हाला जेव्हाही आपलं फ्री वेबिनार असेल तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही वेबिनार जॉईन करू शकता. चला आता आपण बघू की एक्सरसाइजेस कुठले कुठले करायचे आहेत तुम्हाला. सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात होलिस्टिक आपला जो अप्रोच आहे तो होलिस्टिक आहे, त्यामुळे होलिस्टिक अप्रोच असणारं आसन म्हणजेच सूर्यनमस्कार. अगदी डोक्यापासून पायाच्या टोकापर्यंत सर्व अंगअवयवांचे एक्सरसाइज जे आहेत ते ह्या सूर्यनमस्कारामध्ये कव्हर होतात. सूर्यनमस्कारमध्ये 12 स्टेप्स असतात आणि ह्या 12 स्टेप्स केल्यानंतर शरीराचा असा कोणताही पार्ट राहत नाही की जो मूव्ह झालेला नाही आहे किंवा त्याच्यावरती प्रेशर आलेलं नाही आहे. सो सूर्यनमस्कार एक खूप छान एक्सरसाइज आहे जो की ओव्हरऑल बॉडीसाठी, ओव्हरऑल बॉडीच्या टोनिंग होण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.
त्याचसोबत जर तुम्ही सूर्यनमस्कार तुमच्या ब्रिदिंगसोबत केलात, म्हणजेच कोणत्या आसनामध्ये तुम्हाला श्वास आत घ्यायचा आहे, कोणत्या आसनामध्ये श्वास बाहेर सोडायचे हे बघून व्यवस्थित जर तुम्ही सूर्यनमस्कार केलेत, जे की आम्ही आमच्या होलिस्टिक फर्टिलिटी मॉडेलमध्ये जेव्हा सूर्यनमस्कार शिकवतो तेव्हा श्वासावरती सूर्यनमस्कार कसं करायचे, प्रत्येक 12 स्टेपमधले कुठल्या स्टेपला तुम्हाला श्वास आत घ्यायचे, कुठल्या स्टेपला श्वास बाहेर सोडायचे हे शिकवतो. तर तसा जर तुम्ही सूर्यनमस्कार केलात तर तुम्हाला त्याचा खूप जास्त फायदा होतो आणि त्याचबरोबर तुमचे जे हॉर्मोन्स आहेत ते रेग्युलर व्हायला मदत होते, स्ट्रेस कम्प्लिटली रिलीव्ह होऊन जातो, फ्रेश वाटायला लागतं आणि ब्लड सर्क्युलेशनसुद्धा खूप छान इम्प्रूव्ह होताना दिसतं. त्यानंतर दुसरं आसन जे सजेस्ट केलं जातं, जे की फर्टिलिटीसाठी खूप उपयुक्त आहे, ते म्हणजे पश्चिमोत्तानासन. तर पश्चिमोत्तानासनामध्ये तुम्ही पूर्णतः बेंड होता आणि त्यामुळे ओटीपोटाचा जो भाग आहे, रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स जिथे असतात तर तिथे खूप छान प्रेशर क्रिएट केलं जातं, तिथे छान ताण येतो त्या ऑर्गन्सवरती आणि त्यामुळे तिथले जे सर्क्युलेशन्स आहेत ते इम्प्रूव्ह व्हायला मदत होतात, हॉर्मोन्स व्यवस्थित रिलीज होतात, एग्ज किंवा स्पर्म हे सुद्धा व्यवस्थित रिलीज होण्यासाठी पश्चिमोत्तानासन खूप छान फायदा होताना दिसतं. त्यानंतर पुढचं जे आसन आहे ते आहे भुजंगासन. तर भुजंगासनामध्ये पश्चिमोत्तानासनामध्ये आपण पुढे बेंड करतो, भुजंगासनामध्ये आपण बॅकवर्ड बेंडिंग करतो. ओके, मागे बेंड होतो ना दिसतो आपण, त्यामुळे पोटाचा जो पुढचा भाग आहे तिथे दाब येतो आणि त्यामुळे सुद्धा आपली जी फर्टिलिटी आहे त्याच्यासाठी याचा फायदा होतो. त्यानंतर पुढचं जे आसन आहे ते म्हणजे बटरफ्लाय आसन, म्हणजेच बद्धकोनासन. बटरफ्लाय जे आसन आहे ते तुम्ही पिरियड्सचे 4 दिवस सोडून इतर सगळ्या दिवसांमध्ये केलं तर त्यासुद्धा तुम्हाला फर्टिलिटीसाठी खूप छान फायदा करताना दिसतं. हॉर्मोन्स व्यवस्थित व्हायला लागतात. तुमचे पिरियड जर इरेग्युलर असतील तर तुम्ही एका महिन्याच्या सेटिंगनंतर सुद्धा, म्हणजे एक महिना तुम्ही रेग्युलर पिरियडचे 4 दिवस सोडून इतर दिवसात रेग्युलरली जर बटरफ्लाय हे आसन एक 10 मिनिटासाठी केलं रोजच्या रोज तरी तुम्हाला पुढच्या पिरियडमध्ये इम्प्रूव्हमेंट झालेली दिसून येते. तुमचे पिरियड्स रेग्युलर व्हायला मदत होते आणि जर का तुमचे पिरियड्स रेग्युलर झाले म्हणजेच तुमचे हॉर्मोन्स नॉर्मल झाले आणि म्हणजेच तुमचे जे शरीर आहे ते नॅचरली कन्सीव्ह होण्यासाठी रेडी होत आहे हे तुम्ही समजून घेऊ शकता. त्यानंतर अजून एक सेम आसन आहे ते म्हणजे चक्की आसन. जात्यावरती दळण दळताना जसं आपण पुढे वाकून गोल फिरतो तर तशा प्रकारचं हे आसन आहे चक्की आसन. तर ह्या आसनामध्ये सुद्धा ओटीपोटाच्या सर्व अवयवांवरती व्यवस्थित दाब मिळतो आणि तिथली हालचाल छान प्रकारे होते, सर्क्युलेशन छान प्रकारे होतं आणि त्यामुळे सुद्धा आपलं जे रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स आहेत त्यांची हेल्थ चांगली होण्यासाठी मदत होते. सो हे सगळे जे आसन आहेत, लास्टचं जे आसन आहे ते खूप महत्त्वाचं आसन आहे आणि ते म्हणजेच विपरीत करिणी आसन, त्यालाच लेग अप the wall असंही म्हटलं जातं. तर ह्या आसनामध्ये तुम्हाला पाय वर करून खाली झोपायचं असतं, तुम्ही फोटोमध्ये बघू शकता. सो हे जे आसन आहे हे सुद्धा रिप्रोडक्टिव्ह हेल्थ इम्प्रूव्ह होण्यासाठी, नॅचरली कन्सीव्ह होण्यासाठी, म्हणजे इवन कॉन्टॅक्ट ठेवल्यानंतर सुद्धा तुम्ही थोडा वेळ विपरीत करणी आसनावर मध्ये थांबू शकता. त्यामुळे जे कन्सेप्शन आहे ते आणखी चांगल्या प्रकारे होण्यासाठी मदत होते.
सो ह्या आत्तापर्यंत सांगितलेल्या आसनांचा जर का तुम्ही नियमित अभ्यास केलात, रोजच्या तुमच्या रुटीनमध्ये हे जर सिक्वेन्स तुम्ही इन्क्लूड केलेत तर तुम्हाला नॅचरली कन्सीव्ह होण्यासाठी खूप छान मदत होऊ शकते. त्यानंतर आता आपण बघू की कोणते प्राणायाम आहेत जे तुम्हाला तुमच्या ह्या रुटीनमध्ये इन्क्लूड करायचं आहे. तर पहिलं जे आहे ते म्हणजेच कपालभाती. जर का तुम्हाला PCOD, PCOSचा त्रास असेल किंवा तुम्ही जर डायबेटिक असाल किंवा एक्सेसिव्ह वेट गेन झालेला असेल, सो अशा काही कंडिशन असेल ज्याच्यामुळे तुम्हाला नॅचरली कन्सीव्ह होण्यासाठी अडथळा निर्माण होत आहे, तर त्यावेळेला तुम्हाला कपालभाती खूप छान हेल्प करू शकते. सो तुम्ही सुरुवातीला 1 ते 2 मिनिटापासून स्टार्ट करून 3-4 मिनिटसुद्धा कपालभाती करू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही ॲनिमिक असाल, म्हणजे बऱ्याचदा स्त्रियांमध्ये ॲनिमियाचं प्रमाण दिसतं, HB low झालेला दिसतो, तर अशा वेळेसुद्धा तुम्हाला कपालभाती छान इम्प्रूव्ह मदत करताना दिसते. बऱ्याचदा ब्लड काउंट हा इन्क्रीज झालेला सुद्धा दिसून येतो जर तुम्ही रेग्युलरली कपालभाती करता, कारण कपालभाती हे अग्नीवर काम करतं आणि तुमचा अग्नी छान झाला की डेफिनेटली तुम्ही जे खाता त्याच्यातून तुमचं जे चांगले घटक तुम्हाला बॉडीला ॲब्सॉर्ब होणं गरजेचं आहे ते ॲब्सॉर्ब व्यवस्थित व्हायला लागतात आणि त्यामुळे तुमचे जे धातू आहेत ते सगळे व्यवस्थित व्हायला लागतात आणि त्यामुळेच HB सुद्धा वाढताना दिसून येतो. त्यानंतर दुसरं जे प्राणायाम आहे ते म्हणजेच भ्रामरी. ह्यामध्ये तुम्ही ज्यावेळी तोंडाने आवाज करता तो भुंग्यासारखा आवाज असतो, म्हणून ह्याला भ्रामरी प्राणायाम असं म्हणलेलं आहे. हा खूप छान स्ट्रेस रिलीव्ह करणारा असा आहे आणि स्वतःशी कनेक्ट करण्यासाठी सुद्धा भ्रामरी ह्या प्राणायामाचा खूप छान उपयोग होताना दिसतो. त्यानंतर अनुलोम विलोम. अनुलोम विलोम हे एक प्रकारची नाडी शुद्धी असं सुद्धा म्हणलं जातं. सो नाडी शुद्धीकरण करणारं हे प्राणायाम आहे अनुलोम विलोम. हे सुद्धा तुम्हाला एक तर स्ट्रेस रिलिव्हिंगसाठी सुद्धा छान उपयोगी पडतं आणि जे तुमचे हॉर्मोन्स आहेत ते रेग्युलर होण्यासाठी सुद्धा अनुलोम विलोमचा खूप छान फायदा होताना दिसतो. आणि लास्ट जे आहे ते म्हणजेच शवासन. तर जे शवासन आहे ते तुमच्या सर्व योगाभ्यासानंतर करणं हे खूप गरजेचं आहे, कारण ज्यावेळी तुम्ही सगळा हा योगाभ्यास करता तर त्याच्यानंतर कम्प्लीट रिलॅक्सेशन हे मिळणं गरजेचं आहे. म्हणून तो स्ट्रेस, आसनांमुळे आलेला स्ट्रेस घालवण्यासाठी शवासन हे सुद्धा तुमच्या रेग्युलर एक्सरसाइजेसमध्ये असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही जे आत्तापर्यंत सगळे एक्सरसाइजेस केले, जे योगाभ्यास केले, प्राणायाम केले, तर त्याचा पूर्ण बेनिफिट तुम्हाला छान प्रकारे मिळेल. ओके, तर तुम्हाला हा योगाभ्यास करताना फक्त एक काळजी घ्यायची आहे की तुम्हाला कुठल्याही प्रकारची दुसरा काही फिजिकल प्रॉब्लेम नसेल, जसं की कोणाला कुठली सर्जरी वगैरे झालेली आहे, नी सर्जरी झालेली आहे, बॅकची सर्जरी झालेली आहे, असं काही नसेल तर तुम्ही व्यवस्थित हे एक्सरसाइजेस करू शकता. अंडर गायडन्स केले तर अजूनच चांगल्या प्रकारे तुम्ही ते करू शकता. पण सुरुवातीला थोडे थोडे एक्सरसाइजेस करून, थोडा थोडा वेळ प्रॅक्टिस करून हळूहळू हे एक्सरसाइजेस तुम्हाला वाढवायचे आहेत. त्यामुळे तुमचा स्टॅमिनासुद्धा वाढणार आहे, होल्डसुद्धा वाढणार आहे आणि तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त फायदा मिळणार आहे. हे व्यायाम केल्यानंतर साधारण एक 15 मिनिटांनंतर जर तुम्हाला काही घ्यायचं असेल, पाणी किंवा दुसरं काही लिक्विड, तर तुम्ही घेऊ शकता. आणि जर तुम्हाला काही सॉलिड खायचं असेल तर साधारण एक 30 ते 40 मिनिटांनंतर तुम्ही तुमचा नाश्ता किंवा लंच जे काही जर तुम्हाला खायचं असेल तर ते तुम्ही खाऊ शकता. ओके, तुम्हाला आणखी डिटेल्स काही हवं माहिती करून हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा आणि रेग्युलरली हे एक्सरसाइजेस तुमच्या रुटीनमध्ये चालू करा. तुम्हाला जर आमचा होलिस्टिक फर्टिलिटी मॉडेल हा प्रोग्राम जॉईन करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंटमध्ये जी लिंक दिलेली आहे त्यावरून तुम्ही आमची व्हॉट्सअप कम्युनिटी जॉईन करा आणि तिथे तुम्हाला फ्री वेबिनारचा ॲक्सेस मिळेल. सो तुम्ही फ्री वेबिनार थ्रू आमचा प्रोग्राम जॉईन करू शकता. धन्यवाद.